नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेली सुंदर अशी महिरप बघणार आहोत किंवा आपण ते तोरण म्हणून पण वापरू शकतो. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ही महिरप किंवा तोरण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, 6 नंबरचे गुलाबी मोती लागणार आहेत, निळे मोती लागणार आहेत आणि गोल्डन कलरचे 6 नंबरचे मोती आणि हे ड्रॉप मोती लागणार आहेत किंवा डिझायनर मोती घ्यायचे, तंगूस लागणार आहे, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया हे महिरप कसं बनवायचं. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 6 मोती गुलाबी वळून घेतलेले आहेत आणि हे 6 मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे. 6 मण्यांचं गोल तयार करून घेतलं. आता इथं 2 पांढरे मोती घ्यायचे, एक गुलाबी मोती घ्यायचा आणि परत 2 पांढरे मोती घ्यायचे. 5 मोती घेऊन खालच्या त्याच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे परत इथं 6 मण्यांचं गोल तयार होईल. परत आता पुढच्या गुलाबी मोतीमध्ये घ्यायची सुई, तिथं पण तसंच करायचं आहे. सुरुवातीला 2 पांढरे मोती घ्यायचे, एक गुलाबी मोती आणि आता इथं एकच पांढरा मोती घ्यायचा आहे. 4च मोती घालायचे ते एकूण. आणि आता हे जे सुरुवातीला आपण जे पाकळी केली होती त्याच्या खालच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या गुलाबी मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत तसंच पाकळी करायची आहे. 2 पांढरे, एक गुलाबी आणि परत एक पांढरा. अशा प्रकारे. आता परत इथं तसंच करायचं आहे. 2 पांढरे घ्यायचे, एक गुलाबी घ्यायचा आहे. तुम्ही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकता. आता हे 5 पाकळ्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. शेवटचं करताना ह्या गुलाबी मोतीमधून काढून परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता इथं 3च मोती घालायचे, एक पांढरा, एक गुलाबी आणि परत एक पांढरा, असे एकूण 3 मोती घालायचे.
ह्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे एक फूल तयार केलं आपण. आता आपल्याला सुई वरच्या बाजूला घ्यायची आहे पांढऱ्या मोतीमध्ये. आता ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घेतली इथं सुई आपण आणि इथं परत 4 पांढरे मोती घालायचे आणि परत खालच्या ह्या दोन मोतीमधून दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. तर सुई परत आपण ह्या मोतीमध्ये घ्यायची, परत दोन पांढऱ्या मोतीमधून घ्यायचं आणि मध्यभागी सुई येते. आता इथं गुलाबी मोती घ्यायचा आणि हा पण तो डिझायनर मोती घेतला होता तो एक घ्यायचा आहे आणि इथे एक गोल्डन मोती घ्यायचा. आता हा गोल्डन मोती सोडून खालच्या दोन्ही मोतीमधून सुई काढायची आहे, गुलाबी मोतीपर्यंत सुई काढायची. आता ही सुई परत आपण खालच्या बाजूने घ्यायची आहे. आता ह्या मोतीमधून सुई काढून हे जे मधला सेंटरचा गोल आहे, हा जो सेंटरची लाईन आहे ह्या मोतीपर्यंत सुई घ्यायची, गुलाबी मोतीपर्यंत. तर इथं परत 3 गुलाबी मोती घ्यायचे, ह्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं परत 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. आता परत ह्या मधल्या मोतीमध्ये घ्यायची आहे सुई. आता हे आपण एक गुलाबी फूल केलेलं आहे, हा गुलाबी फूल केला. आता पुढचा आपल्याला निळा करायचा आहे, त्यासाठी सुरुवातीला 2 पांढरे मोती, आता इथे एक निळा मोती घ्यायचा आणि परत 2 पांढरे मोती घ्यायचे आणि परत ह्याच लाल मोती गुलाबी मोतीमधून सुई काढायची. आता परत ह्या निळ्या मोतीपर्यंत सुई घेऊया आपण. आपण अखंडच करायचं आहे, फुलं करून जोडायचे नाही आहेत. तुम्ही फुलं करून पण जोडू शकता, पण ते फार गाठी दिसतात म्हणून आपण अखंड करतोय. आता इथं 6 निळे मोती घ्यायचे आहेत. 6 मोती घेतले, 5 मोती निळे घ्यायचेत आणि खालचा एक 6, असे एकूण 6 झाले. आता ह्याच निळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं हे 6 मण्यांचं गोल तयार होतं.
आता परत पुढच्या एका निळ्या मोतीमधून घ्यायची सुई. आता हे दुसरं फूल तयार करतोय आपण इकडं. आता हा कसं बनवला तसंच बनवायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला दोन पांढरे मोती घ्यायचे, एक निळा मोती घ्यायचा आणि परत एक पांढरा मोती. इथं चार मोती घ्यायचे. आता हे जो पहिला आपण बनवला होता त्या पांढऱ्या मोतीमधून सुई बाहेर काढायची. आता परत पुढच्या निळ्या मोतीमध्ये घ्यायची. आता इथं परत दोन पांढरे घ्यायचे, एक निळा घ्यायचा, परत एक पांढरा घ्यायचा आणि परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. असे आपण हे निळ्याचे दोन पाकळ्या केले. पण आता आपल्याला ह्या बाजूला करताना गुलाबीच घ्यायचं आहे आपल्याला, कारण हे जो मधला चार मण्यांचा गोल चौकोन आहे तो प्रत्येक वेळेस गुलाबीमध्येच येणार आहे, म्हणून आपण इथं गुलाबी मोती घ्यायचा आहे. तर दोन पांढरे घ्यायचे आणि एक गुलाबी मोती घ्यायचा आणि परत एक पांढरा घ्यायचा आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची पांढऱ्या मोतीमधून. अशा प्रकारे हा मधला जो चौकोन आहे गुलाबीचा, तसं ह्या बाजूला पण गुलाबी येणार आहे, म्हणून आपण तिथं गुलाबी मोती घेतलेला आहे. आता परत इथं आपण निळी पाकळी करायची आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला दोन पांढरे, एक निळा मोती घ्यायचा आहे आणि परत एक पांढरा घ्यायचा. परत ह्या मोतीमधून सुई काढायची निळ्या मोतीपर्यंत. आता हे पाच पाकळ्या झालेत. शेवटला सहा पाकळी आपण करताना कसं केलं होतं तसंच करायचं आहे. इकडच्या पांढऱ्या मोतीमधून घेऊन आता इथं तीनच मोती घालायचे, एक पांढरा, एक निळा आणि एक परत पांढरा, असे तीन मोती घालून परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता आपण हे ह्या बाजूला वरच्या बाजूला जी हे असं बनवलं होतं डिझायनर मोती घालून तसं बनवायचं आहे. त्यासाठी आपण वरच्या बाजूला सुई घेऊया. तर सुई वरच्या पांढऱ्या मोतीपर्यंत घ्यायची. या दोन मोतीमधून सुई काढली. आता इथं पण तसंच करायचं आहे आपल्याला. सुरुवातीला चार मोती घालून चार पांढऱ्या मोती घालून सहा मण्यांचं गोल करून घेऊया आपण. आपण घातलेले चार आणि खालचे दोन असे एकूण सहा मोती झाले. आता ह्याचा गोल करून घेतला आपण. आता परत ह्या दोन मोतीमधून सुई काढून मध्यभागी सुई घ्यायची आहे. आता आपण हे निळं फूल आहे म्हणून इथं सुरुवातीला निळं मोती घालायचं आहे, परत एक डिझायनर मोती घालायचा आणि परत एक गोल्डन मोती घालायचा.
तर ह्यामध्ये आता हा गोल्डन मोती सोडून खालच्या दोन्ही मोतीमधून सुई काढायची आणि ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता परत ही सुई खालच्या बाजूला घ्यायची, ह्या गुलाबी मोतीपर्यंत घ्यायची मध्यभागी. आता ही सुई गुलाबी मोतीपर्यंत घ्यायची आणि परत इथं 3 गुलाबी मोती घ्यायची. आणि परत ह्याच मोतीमधून सुई काढून इथं 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. आता इथं पुढे करताना आपण तसंच करायचं आहे. आता सुरुवातीला आपण गुलाबी मोतीचं फूल केलं होतं, निळं केलं, आता परत ह्याच्या पुढे आता गुलाबी करायचं आहे, म्हणजे अल्टरनेट करत जायचं आहे. असे आपण एकूण आता हे 2 झालेत फुलं, असे आपण 19 करूया, म्हणजे ताटाला व्यवस्थित महिरप बसतं ते. तर आपण बनवूया. अशी आपण अल्टरनेट केले, एकदा गुलाबी एकदा निळा, पण प्रत्येक वेळेस चौकोन जो आहे तो गुलाबी मोतीचा आलेला आहे, त्यामुळे डिझाईन थोडी छान दिसते. अशा प्रकारे हे आपण महिरप बनवलेलं आहे, किंवा तुम्ही हे नुसतं तोरण म्हणून पण वापरू शकता, म्हणजे दोन्ही प्रकाराने तुम्ही हे वापरू शकता. तोरण करताना तुम्हाला दरवाजाचा साईज घेऊन वाढवावं लागेल ते. अशा प्रकारे सुंदर अशी महिरप तयार झालेली आहे. तुम्ही हे वेगवेगळ्या कलरमध्ये करू शकता किंवा एकाच कलरमध्ये पण तुम्ही हे बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता हे आपण असं तोरण पण वापरू शकतो, तोरण पण छान दिसतं हे. तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी तुम्ही Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.